शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बातम्या आपण दररोज ऐकतो, पण त्यामागचं दुःख, त्यामागची वेदना आपण कितपत अनुभवतो. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे प्रेमविलास नवदुर्गा मंडळाने यावर्षी नवरात्रीत एक हृदय पिळून टाकणारा देखावा सादर केला आहे. या देखाव्यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्येची संपूर्ण कथा मांडण्यात आली आहे. हा देखावा बघून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल एवढा तो हृदयस्पर्शी आहे. हजारोंच्या संख्येने भाविक या मंडपात येऊन हा देखावा पाहत आहेत आणि शेतकऱ्यांच्या वेदनांना सलाम करीत आहेत.
वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे प्रेमविलास नवदुर्गा मंडळाने यावर्षीच्या नवरात्रीत एक वेगळा उपक्रम राबविला. शेतकरी आत्महत्येचा विषय मांडणारा हा देखावा पाहणाऱ्यांच्या हृदयाला चटका लावतो. या देखाव्यात शेतकऱ्यांची रोजची धावपळ, शेतीसाठी घेतलेली कर्जे, वाढलेला शेतीचा खर्च, ओल्या दुष्काळामुळे झालेले नुकसान, न भरलेली कृषी केंद्रांची बिले आणि अखेरीस आत्महत्येचा टोकाचा निर्णय हे सर्व जिवंत चित्रणातून दाखवले आहे. मंडपात बसलेल्या पुतळ्यांमध्ये शेतकऱ्यांचे पिके, वाढलेले शेत, घरातील अश्रू ढासळणारी मंडळी, शेतकऱ्यांची शेवटची हताशा या सर्वांचा सुरेख समन्वय आहे. हा देखावा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक गर्दी करत असून लोकांच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत. मंडळाच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आमचा हा प्रयत्न सरकार आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत शेतकऱ्यांचा आवाज पोहोचविण्याचा आहे. सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांचे जगणे आणखीनच कठीण होईल. सामाजिक भान जपणारा हा देखावा समाजात जनजागृती घडवून आणतो आहे. नवरात्रीच्या उत्सवातही शेतकऱ्यांच्या वेदना विसरल्या जाऊ नयेत हा त्यामागचा उद्देश आहे.
आपला वाशिम जिल्हा पूर्ण वगळलेला आहे. सध्या पावसामुळे पूर्ण पिकं नासाधूस होत आहे आणि खर्च पाहिला तर एवढा येत आहे की भयानक खर्चाच्यानं पूर्ण शेतकरी फाशी घेण्यालायक होऊन राहिला. आणि इकडे जर पाहिलं नांगरटी खर्च, पेरणी खर्च, बियाणे खर्च, खत खर्च, सर्व खर्च, एकूण खर्च वीस हजार नऊशे एकसष्ट रुपये. आणि एकरी पाच क्विंटलच्या वर पिकत नाही आहे. एकरी पाच क्विंटलच्या वर पिकलं नाही. भाव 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 मेन भाव म्हणजे भेटतच नाही आहे. मुख्यमंत्री साहेब आम्हाला काही भाव देत नाही आहे ना कर्जमाफी आहे. कर्जमाफीचा हे आश्वासन दिलं ना, कर्जमाफी काही होत नाही आहे. कर्जमाफी फक्त होणार बा होणार म्हणून चालू आहे. आणि प- एकरी पाच क्विंटलच्या वर उत्पन्न नाही होत आहे. एकोणीस हजाराचं सोयाबीन होते आणि त्याच्यात वीस हजार नऊशे एकसष्ट रुपये खर्च आहे. एकोणीस हजार अं, नऊ एकोणीसशे एकसष्ट रुपये तर आमचे आमच्या खिशातून चालले. हे वस्तुस्थिती आहे का बा शेतकऱ्याला आत्महत्याच करावं लागणार आहे का? बाकी काहीच करूच नाही शकत शेतकरी.
म्हणून आम्ही हा दुर्गा उत्सवाच्या उत्सवाच्या निमित्तानं हा उपक्रम राबवला. शेतकऱ्याचे कशा सूड घेतल्या जात आहे राज्य सरकारकडून हे सर्वांना माहिती हवी आणि शासनाची पूर्ण माहिती आत्महत्ये करते शेतकरी दरवेळेस यवतमाळ, वाशिम ही जिल्हे जास्तीत जास्त प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतो हे राज्य सरकारला माहीत व्हायला हवं. आणि खासकर वाशिम जिल्हा हा आपल्या सर्व ज्याच्यातून वगळण्यात येतो, दरवेळेस वगळण्यात येतो.
का फक्त वाशिम जिल्ह्यातच पाऊस पडत नाही, इतर सर्व राज्यात पाऊस पडतो, राज्यातल्या प्रत्येक भागात पाऊस पडतो. विदर्भातल्या फक्त वाशिम जिल्हा सोडल्या जाते का देवाली वाशिम जिल्हा सोडण्याचा हे आदेश दिलेला आहे. हे समजत नाही मला की राज्य सरकार काहून आपल्या वाशिम जिल्ह्यावरच जास्त भर देते आणि आपल्याला सर्व उपक्रमापासून वंचित ठेवते. त्यामुळे आपला वाशिम जिल्ह्यात राबवण्यात आला पाहिजे, आपल्याला सर्व सुविधा योजना भेटल्या पाहिजे, विमा भेटला पाहिजे, आपल्या पिकाची नासाडी होते ते भेटली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हा उपक्रम दाखवला आणि या निमित्तानं त्यांचे डोळे उघडले पाहिजे आणि राशे शेतकऱ्याचे डोळे पाणावलेले डोळे त्यांनी पुसले पाहिजे, हेच आमची इच्छा आहे.
कामरगावच्या प्रेमविलास नवदुर्गा मंडळाने दाखवलेला हा देखावा ही केवळ एक कला नाही, तर शेतकऱ्यांच्या जगण्याची व्यथा आहे. नवरात्रीच्या या आनंद सोहळ्यात अशा प्रकारची जनजागृती होणं म्हणजे समाज संवेदनशील होत असल्याचं लक्षण आहे. आता सरकारने या वेदनेला प्रतिसाद देऊन तातडीने मदत करावी हीच जनतेची अपेक्षा आहे.